Doctor B. R. Ambedkar Multistate Cooperative Bank बौद्धांची स्वतंत्र अर्थव्यवस्था निर्माण करण्यासाठी बेळगाव जिल्ह्यातील बिजगर्णी येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात सर्वच महापुरुषांना व महामातांना अभिवादन करून त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभा कर्नाटक व महाराष्ट्र राज्य समन्वयक व बेळगाव जिल्हा कार्याध्यक्ष महेश धम्मरक्षित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संघटक अशोक कांबळे यांनी केलं. यावेळी महेश धम्मरक्षित, प्राध्यापक अनिल मसाळे सर, राहुल शितोळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या बैठकीला बिजगर्णी गावातील बाबासाहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष अनिल प्रधान, निपाणी तालुका अध्यक्ष प्रताप शितोळे, जिल्हा व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार बिजगर्णी गावचे ग्रामपंचायत सदस्य संतोष कांबळे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता धम्मपालन गाथेनं करण्यात आली. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.